ओम शांती. 8 ऑक्टोबर 2017ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ज्वालामुखी तपस्येने मी पणाची शेपटी जाळून बापदादांसारखे बना, तेव्हाच समाप्ती जवळ येईल. अखूट अविनाशी खजान्यांचे मालिक बापदादा आपल्या संपन्न मुलांचे जमाचे खाते पाहत आहेत. तीन प्रकारचे खाते पाहत आहेत. एक आहे आपल्या पुरुषार्थाने श्रेष्ठ प्रारब्ध जमाचे खाते. दुसरे आहे नेहमी संतुष्ट राहणे आणि संतुष्ट करणे. या संतुष्टतेने दुआचे खाते वाढते. तिसरे आहे मनसा वाचा कर्मणा संबंध संपर्कद्वारा बेहदच्या निस्वार्थ सेवेद्वारा पुण्याचे खाते. हे तीनही खाते किती जमा आहेत, आहेत की नाही याची निशाणी आहे. नेहमी सर्वांसाठी आणि स्वतःसाठीही संतुष्टता स्वरूप, सर्वांसाठी शुभभावना, शुभकामना आणि नेहमीच स्वतःला खुशनुमा खुशनसीब स्थितीमध्ये अनुभव करणे. या सर्व खजान्यांना जमा करण्याची चाबी आहे निमित्त भाव, निर्माण भाव आणि निस्वार्थ भाव. आणि चाबीचा नंबर आहे 3 बिंदी. एक आत्मा बिंदी, दुसरा बाप बिंदी आणि तिसरा ड्रामाचा फुल स्टॉप बिंदी. या सगळ्या खजान्यांना वाढवण्याची विधी आहे दृढता. दृढता असेल तर कोणत्याही कार्यासाठी असा संकल्प चालणार नाही की होईल की नाही होईल. दृढताची स्थिती आहे, झालेलेच आहे.
दृढतावाला निश्चयबुद्धी निश्चिंत आणि निश्चित अनुभव करेल. जर जास्तीत जास्त खजाने जमा करायचे असतील, जमाचे खाते वाढवायचे असेल, तर बाप दादा म्हणतात मनमनाभावच्या मंत्राला यंत्र बनवून टाका. यामुळे नेहमी बाबांच्या जवळ आणि बाबांच्या सोबत राहण्याचा स्वतःला अनुभव होईल. पास व्हायचेच आहे. तीन रूपचे पास आहेत. एक आहे जवळ राहणे, दुसरे आहे पास झाले म्हणजे जे झालं ते झालं, आणि तिसरं आहे पास विथ ऑनर म्हणजे सन्मानाने पास होणे. जर तीनही पास आहेत तर सगळ्यांना राज्य अधिकारी बनण्याची फुल पास आहे. आता वेळेनुसार प्रत्येक वेळी एव्हर रेडी राहण्याचे पाठ पक्का करायचाच आहे. जेव्हा माझा बाबा म्हटलं, प्यारा बाबा, मीठा बाबा मानतातही, तर जो प्यारा असतो त्याच्यासारखे बनणे काही कठीण नसते. बापदादांनी पाहिले वेळोवेळी बाप समान बनण्यामध्ये ज्या गोष्टीचे विघ्न पडते ते विघ्न म्हणजे एक प्रसिद्ध शब्द आहे, सगळेच जाणतात, सगळ्यांना अनुभव आहे, आणि तो शब्द आहे मी, मीपणा. म्हणून बापदादा म्हणतात, जेव्हा कधी मी शब्द म्हणता तेव्हा मी नाही, मी आत्मा. दोन शब्द म्हणा, मी आत्मा. मी कधी अभिमानमध्ये आणतो तर कधी देह अभिमानमध्ये येते. बापदादांनी पाहिले प्रेम, स्नेह या विषयात तर सगळेच पास आहेत.
आता ही कमाल करून दाखवा की बाप समान बनण्याच्या विषयातही सन्मानाने पास होऊन दाखवा. समान बनले की समाप्ती जवळ येईल. कधीकधी प्रतिज्ञा कमजोर होते आणि परीक्षा मजबूत होते. इच्छा सगळ्यांचीच आहे, पण दृढता कमी पडते. बापदादा म्हणतात, शास्त्रांमध्ये महावीर म्हणतात, पण हनुमानाला महावीर म्हणतात, पण त्याला शेपटी दाखवली आहे. ही शेपटी मीपणाची आहे. जोपर्यंत महावीर या शेपटीला जाळणार नाही तोपर्यंत लंका म्हणजेच पुराणी दुनिया समाप्त होणार नाही. आणि जाळण्यासाठी ज्वालामुखी तपस्या, ज्वालामुखी यादची आवश्यकता आहे. म्हणूनच ज्वालादेवीची पण यादगार आहे. आता ही धून लागली पाहिजे, सारखे बनायचे आहे, समाप्तीला जवळ आणायचे आहे. कुणी म्हणतील संगमयुग तो खूप चांगला आहे, समाप्ती कशाला? पण बापदादा म्हणतात, बाप समान दयालू, कृपालू, रहमदिल आत्माएं आहेत, तर आजच्या दुःखी आत्म्यांना, भक्त आत्म्यांना रहमदिल आत्मा बनून दया दाखवायची आहे. दुःख वाढत आहे, दुःखी आत्म्यांना मुक्तिधाममध्ये पाठवायचे आहे. फक्त वाणीने नाही तर मनसा सेवा पण जरुरी आहे. चालता फिरता चेहऱ्याद्वारा बापाचा परिचय मिळाला पाहिजे. चालण्याने वागण्यानेच बाबांची प्रत्यक्षता झाली पाहिजे. ओम शांती.